नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा. आजपर्यंतच्या आयुष्यात आलेल्या सर्व गुरूंना खूप धन्यवाद आणि सादर नमस्कार. आजचा हा दिवस आहे खास गुरुपौर्णिमेचा. वेळोवेळी भेटलेल्या सर्व गुरूंना कृतज्ञतापूर्वक नमस्कार. शाळेतील गुरु, अध्यात्म मार्गात माझे सासरे, दीर, पती, गीता शिक्षिका, ज्ञानेश्वरी शिक्षक कैलासवासी V. Kulkarni, Pendse, Pushpatai पेंडसेबाई, गीतेच्या पाळंदेबाई, गीता जीवन गीता 23 प्रवचनं ज्यांनी इतकी उत्कृष्ट सांगितली, जे कोल्हापूरच्या कॉलेजचे कुलगुरू मुकुंद दातार, डॉक्टर मुकुंद दातार, त्यांनी गीता धर्म मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा घेतल्यानंतर अनेक प्रकारे प्रवचनातून प्रबोधन केलं आणि ती गीता अगदी अंगी उतरवायला उपयुक्त ठरली. तर त्या आमच्या गीता धर्म मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर मुकुंद दातार यांनाही सादर नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या खूप अतिशय मनापासून नमस्कार. त्याचबरोबर आमचे कैलासवासी डॉक्टर बाबूराव कात्रेस, म्हणजेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक SN Katre यांच्याकडूनही खूप शिकायला मिळालं. त्यांनीही या अध्यात्म मार्गातल्या गोष्टीवरच डॉक्टरेट मिळवली आणि मुकुंद दातार यांची डॉक्टरेट या अध्यात्म विषयावरच झाली. त्यामुळं आवर्जून दोघांनाही नमस्कार. आणि अनेक प्रवचनातून मला खूप शिकायला मिळालं. मोहनाताई चितळे यांच्या प्रवचनांना गेलं की खूप असा म्हणजे खाद्य मिळायचं मेंदूला. अक्षरशः इतकं छान वाटायचं. आम्ही 10-15 जणी या प्रवचनांना जात. त्या माझ्या सख्यांनासुद्धा, त्या माझ्या गुरु, त्या मला घेऊन गेल्या, म्हणून मला इतकं सुंदर, इतके गुरु छान भेटले. त्यामुळं मोहनाताई चितळे यांनाही खूप धन्यवाद. संगणक गुरु संगणक गुरु म्हणजे आमचे अनिल खडके सर. माझ्या बंधूंनी मला संगणक शिकायला अनिल खडके सरांकडे नेलं आणि मी संगणक साक्षर झाले. त्यामुळं संगणक सरांनाही खूप धन्यवाद. त्यानंतर आमचे योगगुरू राघवेंद्र पाटील सर यांनाही धन्यवाद. आणि रोज आम्हाला अतिशय सुंदर गोड आवाजात मार्गदर्शन करतात त्या डॉक्टर सुप्रिया गुगळे. ब्राह्ममुहूर्त नावाच्या कार्यक्रमाला मी जोडले गेले काय, आणि त्यानंतर अनेक कार्यक्रमांना मी त्यांच्याशी जोडले आणि खूप घट्ट मैत्री झाली. आणि रोज आम्हाला त्या सिक्रेट बुक, मॅजिक बुक यामुळे रोज आमचं त्यांच्याशी ऑनलाईन संपर्क होतो. प्रत्यक्ष भेट त्यांच्या मुलीच्या लग्नात वगैरे झाली आहे, पण अशी निवांत गप्पा मारण्याइतकी भेट झाली नाही आहे, तर नक्की होईल. आणि त्यांच्यामुळे मला खूप शिकायला मिळालं, माझ्यात सकारात्मकता आली. आणि त्यांनाही, त्या माझ्या गुरु, त्या माझ्यापेक्षा लहान असल्या तरीसुद्धा त्या माझ्या खूप गुरु आहेत. दत्तगुरूंनी 24 गुरु केले आणि मग आपल्यासारख्या माणसाला असे आपल्याला भेटलेल्या सगळ्या गुरूंना कृतज्ञतापूर्वक नमस्कार करायला काहीच हरकत नाही. जपसाधनेस जोडलेले आहे सर्व माझे जातक हे सुद्धा माझे गुरु आहेत, त्यांनाही नमस्कार. आणि आता मी नवीन बीज 52 म्हणून एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये व्यावसायिकांना एकमेकांच्या या व्यवसायांना जोडता येतं आणि त्याहीपेक्षा त्या ग्रुपमुळे सगळीकडे म्हणजे आमच्या त्या व्यावसायिक ग्रुपचे जे प्रमुख आहेत आशिष फाटक सर यांच्यामुळे अनेक जणांना व्यवसायाला ग्राहक मिळायला लागले आणि मलाही जपाला लोक मिळायला लागली. त्याबद्दल त्या गुरूंनाही खूप धन्यवाद. आणि आज व्यास पौर्णिमा, आपण व्यासांबद्दल थोडक्यात बघूया. पराशर ऋषींचे पुत्र महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहिलं. महाभारत काव्याची रचना केली. यांचे दुसरे नाव कृष्ण द्वैपायवान. कृष्ण द्वैपायन असे नाव का पडले तर ते सावळे होते आणि द्वैपायन या बेटावर त्यांचं वास्तव्य होतं. त्यांनी तपश्चर्या केल्यामुळे त्याच कृष्ण द्वैपायवान असं द्वैपायन असं नाव पडलं. पुढे वेदांवर भाष्य केल्यामुळे वेदव्यास नाव पडलं. त्यांनी केलेल्या रचना महाभारत, नवग्रह स्तोत्र आणि कल्की पुराण हे सुद्धा वेदव्यासांनी केलेला आहे. वडील पराशर, आई सत्यवती, पत्नी पिंजला म्हणजे वाटिका असं त्यांनी कंसामध्ये दिलेलं आहे. अपत्य शुकदेव. आणि नुकताच आता आम्हाला शुकतालला जायला, शुकदेवांचा जिथं जन्म झाला तिथं आम्हाला भागवत ऐकायची संधी मिळतीये चारुदत्त आफळे यांच्या तोंडून. त्यामुळं हे शुकदेव म्हणताना या गोष्टीचा उल्लेख करावासा वाटला. महाभारत हा एक प्राचीन संस्कृत काव्यग्रंथ आहे. महर्षी व्यास यांनी हा ग्रंथ गणपतीकडून लिहून घेतला. त्यांचे वडील, त्यांच्यावरील साहित्य जे जे लोकांनी लिहिलं ते महर्षी वेदव्यास कृष्णाजी कोल्हटकर, महर्षी वेदव्यास कादंबरी लेखक सुधाकर शुक्ल, महर्षी वेदव्यास कादंबरी जनार्दन ओक, व्यासपर्व दुर्गा भागवत, महर्षी व्यास कादंबरी अनुराधा कुलकर्णी. अशा प्रकारे व्यासांबद्दल खूप आहे बोलायला, पण आपल्याला व्हिडिओ हा थोडक्यात काढायचा आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना तो ऐकायला त्यांना वेळ पुरला पाहिजे. आपण व्यासांना वंदन करूया, गुरूंना वंदन करूया, आमचे गुरु गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थ यांना वंदन करूया. जयाचा जनी जन्म नामात झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. त्याचबरोबर आपल्या स्वामींचा जाहीरनामा, माझ्या नातवाचा सुद्धा पाठ झाला आहे, तो जाहीरनामा आपण ऐकूया. अक्कलकोटी जे जे येतील दुःखमुक्त ते सारे होतील, समाधी सजो नमन करील, जागृती मी त्या प्रचिती देईन, देह जरी मी गेलो सोडून, भक्त हा केला येईन धावून, दृढ श्रद्धा ज्याची मम ठाई, सांभाळीन त्या होऊ नाही, भक्ता संगे बसतो मी बोलतो, भक्तच त्याचा अनुभव घेतो, दूर लोटले मी भक्ताला, एक तरी दाखवा दाखला, भाव पारखुनी भक्त मनीचा, देतो मी मग प्रसाद कृपेचा, भक्त भार मी सदैव घेईन, अभिवचनांची पूर्ती करीन, या श्रद्धेने माझ्या जवळी भरून देईन तुमची झोळी, वाणी रंगली ज्याची नामी, त्याच्या सदनी मी मुक्कामी, स्वामी म्हणे तोची जगी धन्य, मम चरणी अनन्य. ही अनन्य भक्ती, ही गुरुपौर्णिमा सर्वांना सुखदायी, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची जावो, हीच भगवतचरणी प्रार्थना. एका हाताने स्टँड धरल्यामुळे मला नमस्कार करता येत नाही आहे, कारण तो असा बसत नाही आहे आणि त्यामुळे असाच मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करते. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.